श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे 25 नोव्हेंबर, वार आहे मंगळवार आणि आज बघा नागदिवे पूजन असते. म्हणजे नागदिवे अगदी प्रत्येकाच्या घरी केलेच जातात. मग आता नागदिवे म्हणजे काय, नागदिवे पूजन काय असतं, समजा कशा पद्धतीने पूजा करायची असते, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, नागदिवे पूजन समजा आपल्याला कधी करायचे, तसेच नागदिवे कसे बनवायचे असतात, किती बनवले जातात समजा पूजा करण्यासाठी, याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता नागदिवे पूजन म्हणजे पूजा करण्यासाठी नागदिवे जे बनवले जातात ना, ते देखील अगदी प्रत्येकाच्या भागानुसार बनवले जातात. काही ठिकाणी पुरणाचे, काही भागामध्ये समजा गव्हाचे, बाजरीचे, या पद्धतीने. बघा आता गाव बदललं की सगळ्या पद्धती परंपरा बदलतात. त्यानुसार तुम्ही तुमच्या घरी समजा तुमच्या जशी परंपरा आहे तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करताल. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज आहे 25 नोव्हेंबर 2025, वार आहे मंगळवार. मग आज नागदिवे पूजन आहे. मार्गशीर्ष महिन्यातील ही पंचमी तिथी नागदिवे पूजन केले जाते. बघा आता मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवाळी म्हणतात. म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवे पूजन, या दिवशी नागाच्या प्रतिमेचे देखील पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष असतील किंवा जितकी मुलं असतील त्या प्रत्येक पुरुषाच्या नावाने, त्या प्रत्येक मुलाच्या नावाने एक एक गोडाचा पदार्थ करून त्यावर एक एक दिवा लावण्याची प्रथा आहे. बघा काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाने एक दिवा बनवला जातो, तर काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाने 5 दिवे बनवण्याची पद्धत आहे. आता दिवे म्हणजे बघा हे नागदिवे म्हटलं जातं, आज नुसतं दिवे नाही म्हटलं जात. आता या दिवशी कणकेचे किंवा मग बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवले जातात.
अगदी बघा आता नागदिवे बाजरीचे आमच्या जे भागामध्ये आहेत ना, तर बघा बाजरीचेच नागदिवे जे आहेत ना ते आमच्याकडे नागदिवे पाजळणं असं म्हटलं जातं. तर बघा काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावानं 5 दिवे बनवले जातात बाजरीचे, कणकेचे, मग आपण आणि ते बनवून ना शिजवले जातात बघा. मग आता दिवे बनवल्यानंतर अगदी हे उकडून वाफलून घ्यायचे असतात आणि मग दिवे आपल्याला भाजी देखील करायची असते बघा त्यामध्ये. आणि जी साळ असते ना त्या साळीच्या ह्याच्यावरती ते नागदिवे ठेवले जातात आणि त्याची पूजा केली जाते. अगदी नाग हे मूळ पुरुषाचे प्रतीक तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक. आता मूळ पुरुषाच्या कृपेने घरातील सर्व पुरुषांना दीर्घायुष्य लाभावे यामागचा हा हेतू आहे. त्यामुळे आपल्याला जर का समजा चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी तिथीला नागदिवे पूजन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी देखील नागदिवे बनवून पूजा करू शकतात. आता नागदिवे पूजन हे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी केलं जातं. चंपाषष्ठी यावर्षी समजा 26 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेले आहे. मग चंपाषष्ठीच्या दिवशी देखील आपल्याला तळी भंडार करायचा असतो. या दिवशी आपल्याला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, नवीन कांदा, कांदा असेल तर कांदा, नसेल तर पात घेतली तरी देखील चालते, पण नवा कांदा आणि वांग्याचं भरीत हे महत्त्वाचं आहे. असा हा नैवेद्य असतो. काही ठिकाणी पुरणाचा देखील असतो बरं, आपापल्या परंपरेनुसार. आता या दिवशी नैवेद्य दाखवून समजा आपण गोडाचा पदार्थ देखील करतो. मग आपल्या घरात जितके पुरुष असतील त्यांच्या नावाने एक एक दिवा बनवायचा किंवा 5 दिवे, आणि संध्याकाळच्या वेळेला देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग टाकून तुम्हाला म्हटलं मी साळ टाकली जाते आमच्याकडे, त्यावर ते दिवे ठेवले जातात. त्या नागदिव्यांमध्ये भाजी देखील ठेवली जाते मेथीची आणि वात लावली जाते. असं हे एक मोठं ताट घेतलं जातं आणि मग दिव्यामध्ये फुलवात किंवा मग लांबवाती देखील लावल्या जातात, तूप टाकलं जातं. आणि मग त्यानंतर बघा व्यक्तीच्या नावाने एक एक गोडाचा पदार्थ देखील केला जातो. प्रत्येक पदार्थावर हा दिवा ठेवण्याची पद्धत आहे. म्हणजेच काय, या दिवशी आपल्या गोडाचा पदार्थ ठेवायचा आहे आणि त्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. आता हे दिवे या ताटात ठेवल्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे. दिव्यांना हळदी कुंकू अक्षदार अर्पण करून फुलं असतील तर फुलं अर्पण करा आणि या पद्धतीने आपल्याला या नागदिव्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर या नागदिव्यांनी आपल्याला देवांना ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी याच दिव्यांनी घरातील कर्ता पुरुष, त्याचप्रमाणे मुलं असतील तर मुलं यांना देखील ओवाळण्याची पद्धत आहे. यानंतर हे दिवे आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायचे आहेत. हे दिवे आपण उकडलेले असल्यामुळे आपण हे प्रसाद म्हणून घरामध्ये खाऊ शकतो. या दिव्यातील वात काढून घ्यायची आहे. काळा झालेला भाग काढून घ्या आणि दिवे तुम्ही घरात प्रसाद म्हणून खाऊ शकतात. तसेच बघा हा दिवा लावल्यानंतर आमच्याकडे विळा किंवा खुरपा असतं ना, त्या खुरप्यावरती त्याची काजळी धरली जाते, म्हणजे काजळ थोडक्यात, आणि त्या दिवशी पूजा केल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये घातलं जातं.
तसेच आता वार मंगळवार नागदिवे पूजन करायचंच आहे आपल्याला. मग आता नागदिवे पूजन का केलं जातं? या पूजेमुळे कुटुंबातील पुरुषांना दीर्घायुष्य मिळतं असं मानले जाते. नागांची पूजा केल्याने घरात सुख आणि समृद्धी प्राप्त होते असं देखील मानलं जातं. मग या दिवशी नागदेवतांची पूजा करणं शुभ मानलं जातं आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी खास प्रकारचे दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. नाग हे कुलपुरुषाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे या दिवशी घरात जेवढे पुरुष आहेत त्या प्रत्येकाच्या नावाने गोड पदार्थ बनवून त्यावर दिवा लावण्याची प्रथा आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला बाजरीच्या पिठाचे नागदिवे किंवा पुरणाचे दिवे तयार केले जातात. तर काही ठिकाणी बघा पेढे किंवा गुलाबजाम किंवा असे वेगवेगळे जे गोड पदार्थ आहेत त्याचे दिवे केले जातात. आणि मुली किंवा महिला आहेत त्यांच्यासाठी जिलेबी, बर्फी किंवा खोबऱ्याची वाटी, खडीसाखर च्यावर दिवे ठेवले जातात आणि त्याच्यावर दिवा लावला जातो आणि हे दिवे त्या आपल्या देवघराच्या समोर ताटामध्ये ठेवले जातात, त्याचे पूजन केले जाते. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवून नंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच आपल्या घरातील सर्वांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते आणि त्याच्यानंतर त्या दिव्यावरती चमचा, मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे आपल्याला काजळी देखील धरली जाते आणि डोळ्यात घातली जाते. प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने दिवे केले जातात. आपापला कुलधर्म, कुलाचाराप्रमाणे हा सण साजरा केला जातो. हे जे छोटे छोटे सण आहेत ते बघा, म्हणजे अगदी आता आपल्या हे छोटे जे सण आहेत ते अगदी आता माहिती देखील राहिले नाहीत काही छोट्या छोट्या मुलांना. कारण की बघा आपल्या घरामध्ये कुलाचार होत असतो आणि आपल्या कुलदेवतेचं, कुलदेवाचं स्मरणसुद्धा होत असतं आणि याचा खूप चांगला फायदा आपल्याला आणि आपल्या घरातील व्यक्तींनाच होत असतो. त्यामुळे सर्वांनी हे नागदिवे करायचे आहेत आणि हा सण देखील साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागदिवे कशा पद्धतीने समजा पूजन करायचं त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.